हा लाईन घ्या लावा जोडी. आता आमचे बैल मालक युवराज भाऊ मोहाडे राहणार माळेगाव यांचं सुद्धा या ठिकाणी बैलासह आगमन झाल्याबद्दल आयोजन समितीच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. आणि तहसील गटाचा अंतर झालेला आहे पहिल्या क्रमांकाचा सात सेकंद पंचावन्न पॉईंट आणि हंगामा लागलेला आहे श्री समर्थ ट्रेडर सिंधी यांच्या वतीने दोनशे एक रुपया, गुड्डू ऑनलाईन टी यांच्या वतीने एकशे एक रुपया, स्वराज ट्रॅक्टरचे मालक हर्षलभाऊ वाघ यांच्या वतीने एकशे एक रुपयाचा हंगामा. चालता बोलता आज आत्ता आणि ताबडतोब तालुका गटाकरता हंगामा आहे. तालुका गटाच्या थुरकऱ्याकरता हंगामा आहे. सात सेकंद पंचावन्न पॉईंटचं अंतर जर धुरकऱ्याने काढलं तर टेबल कॅश हंगामा आहे. चालता बोलता आज आत्ता आणि ताबडतोब हंगामा. हा लाईन लावा जोडी. देवा आणि सोबत लागलेला आहे महाकाल. आता दिल्या जोडी मालका खुश खबर. आता आलेली जोडी सात सेकंद अकरा पॉईंट मध्ये आलेली आहे. जोडी मालकाला खुश खबर आहे. हा होता देवा आणि सोबत होता महाकाल. राज विनोदभाऊ दमाय राहणार कुर्रा तालुका तिवसा जिल्हा अमरावती यांचा महाकाल आणि सोबत होता नसीम का पठाण हातखेडा तालुका भातकुली जिल्हा अमरावती यांचा देवा आणि हंगामा गेला. आता आलेली जोडी नऊ सेकंद पंचावन्न पॉईंट, नऊ सेकंद पंचावन्न पॉईंट. आताच्या जोडीचं तिकीट घेऊन झालं. आता आलेली जोडी आठ सेकंद सत्तावीस पॉईंट, आठ सेकंद सत्तावीस पॉईंट. आणि पुन्हा जनरल गटाचा हंगामा लागलेला संदेश पाटील उमरे, संदेश कंस्ट्रक्शन संजीवनी यांच्या वतीने दोनशे एक रुपयाचा हंगामा आलेला आहे. जनरल गटाकरता जनरल गटाचा अंतर झालेला आहे सात सेकंद पंधरा पॉईंट आणि हे अंतर काढणाऱ्या धुडकऱ्याकरता हंगामा आहे.
आपले कोणी घेतले?
पुढे आपले आला ना.
विचारून घ्या त्याले, अजून वाढवून विचारा.
नाही नंबर टाकला.
जाऊ दे जाऊ दे.
हा पुन्हा मैदानात जोड निघाला. हा बघा. जोडी जोडी मालक. हा निघालेला आहे.
तेव्हा ते आम्ही बसत बरोबर बसेल मी ते जाते हे तिपन पाला.
आता आली जोडी आठ सेकंद पंचावन्न पॉईंट, आठ सेकंद पंचावन्न पॉईंट. तिकीट पाठवून द्या भाऊ, जोडी मालक तिकीट पाठवून द्या. हा जोडी रेस आउट झालेली आहे. खंबा टच फाऊल झालेली आहे जोडी. खंबा मास्टर खंबा मारून घ्या, खंबा लंबा झालेला आहे. हा रंगला लाव जोडी.